हाय, कसे आहात सर्व? मस्त ना? मी पण. तर कन्यापूजनसाठी तुम्हाला पण अशी छोलेची भाजी बनवायची आहे का? तर मग हा व्हिडिओ पूर्ण बघा. आणि ही भाजी इतकी चविष्ट झालेली होती आणि कन्यापूजनच्या दिवशी माझ्या कन्यासुद्धा सगळ्या खुश झाल्या होत्या भाजी खाऊन. सर्वांना भाजी आवडली होती. त्यात माझी कन्या खूप खुश झाली होती, तिला भाजी फारच आवडली होती. तर तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. तर चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी रात्रभर काबुली चणे भिजत घातले होते. हे रात्रभर छान असे भिजलेले आहेत आणि मग मी सकाळी याच्यामध्ये मीठ, हळद आणि चिमूटभर खायचा सोडा टाकून याच्या चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या. याच्या चार ते पाच आपल्याला शिट्ट्या करून घ्यायच्यात आणि याच्यामध्ये जास्त काही इंग्रेडियंट्स पण नाही आहेत, एकदम साधी सिंपल आहे. तर इथे मी शिट्ट्या होतात तोपर्यंत मी भाजीची तयारी करते. याच्यामध्ये मी दोन मिरच्या आणि चार टोमॅटो वाटून घेतलेले आहेत. इथे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये जिरे, दालचिनी आणि लवंग इतकेच मसाले टाकलेले आहेत आणि नंतर मी अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेतली आणि ती अशी छान फ्राय करून घेतली. पूर्ण त्याचा कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला छान फ्राय करायची आहे. आणि जी आपण टोमॅटोची आणि मिरचीची पेस्ट करून घेतली, मिरच्या याच्यामध्ये दोनच टाकलेल्या होत्या, त्या तिखटासाठी टाकलेल्या आहेत मी. आणि हे छान असं इथं परतून घ्यायचं. त्याचं छान तेल सुटलं टोमॅटोचं की आपल्याला मिरची पावडर, हळद, गरम मसाला, धनाजिरा पावडर, छोले मसाला हे सर्व टाकून आपल्याला इथे छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. आता या मसाल्यांना पूर्ण तेल सुटेपर्यंत आपल्याला छान फ्राय करायचं आहे. तर इथे मी व्यवस्थित एकदम फ्राय करून घेतलं आहे आणि मसाल्यांना तेल छान सुटल्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक अर्धी वाटी इतकं पाणी टाकायचं आहे आणि ते परत एकदा मसाले आपल्याला परत पूर्ण पाणी सुकेपर्यंत छान फ्राय करून घ्यायचं आहे. त्याला छान तेल सुटलं, बघू शकताय तुम्ही तेल किती छान सुटले, मसाल्यांना सगळं पाणी आटलेलं आहे. आणि आता आपण याच्यामध्ये जे उकडून घेतलेले छोले होते ते याच्यामध्ये पाण्यासहित टाकायचे आहेत, कारण मी छोले धुवून घेतलेले आहेत आणि छोले धुवून घ्यायचे कुकरला लावताना पुन्हा एकदा. रात्री तर आपण धुवूनच भिजायला टाकतो. आणि इथे असे छोले मी टाकून घेतलेले आहेत कढईमध्ये, ते छान मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला हवं असं तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. तुम्हाला जर का रस्सेवाली भाजी बनवायची असेल तर तसं तुम्ही पाणी ॲड करू शकता. आता मी याला दोन ते तीन उकळ्या मारून घेणार आहे. तसा तर काबुली चणा पूर्ण शिजलेला आहे, पण थोडीशी भाजी आटली की चवीला छान लागते, हे माझं म्हणणं आहे आणि मी अशीच बनवते. तुम्ही नक्की ह्या प्रकारे एकदा करून बघा आणि भाजी खूप छान होते, पुरीसोबत छान लागते. व्हिडिओ तुम्हाला आवडलाच तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. So thank you for watching.